हॅलो, हाय, नमस्कार. तर आता लवकरच ना श्रावण येणार आहे, तर त्याआधी मच्छी जेवढे काही खायची असेल ना तेवढी खाऊन घ्यायची आहे. तर आज भरपूर सारी मच्छी आणली होती मी मार्केटमधून, तर कोळंबी मिळाली होती छान अशी मस्त. तर आज मी बनवलेलं आहे कोळंबीचं पटकन आणि झटकन तयार होणारा असा हा कोळंबी मसाला. तर आजच्या सकाळच्या घाईच्या गडबडीमध्ये म्हणजेच टिफिनला देण्यासाठी मी ही रेसिपी बनवलेली होती. तर चला तुमच्यासोबत शेअर करते, खूप सोपी आहे. तर मी आज आणलेली आहे कोळंबी. तर कोळंबी छान सोलून साफ करून घेतलेली आहे. जर तुम्हाला याचा व्हिडिओ पाहायचा असेल कशी साफ करायची रेफरन्स म्हणून, तर तुम्हाला वरती I button दिसतंय, तुम्ही जाऊन क्लिक करा आणि पहा. आता कोळंबीला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर हळद, मीठ आणि लिंबू, अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो पिळून घेतलेला आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे आणि पाच एक मिनटं हे साईडला ठेवून देणार आहे. तर याने कोळंबी छान अशी मॅरिनेट होते आणि याच्यातला जो काही उग्रवास असतो तो निघून जातो. तर आता तेल गरम करून घेणार आहे कढईमध्ये आणि उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे छोटूसा. आजची ही रेसिपी आहे ती दोन माणसांसाठी आहे, त्यामुळे मी प्रमाण थोडंसं कमी कमी घेतलेलं आहे. तर एक छोटूसा कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि तो तेलामध्ये खूप छान असा परतून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. आणि तो तळून झाल्यानंतर मी एका प्लेटमध्ये साईडला काढून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल गरम करणार आहे, थोडंसंच अगदी. आणि जे काही कोळंबी आहे ना, हळद लिंबू मीठ लावून ठेवलेलं, ते यामध्ये छान असं पाणी सुटेपर्यंत, म्हणजे जे काही यातलं जे पाणी आहे ना ते संपूर्ण आटेपर्यंत हे छान असं तेलामध्ये परतून घेणार आहे. तर व्यवस्थित अशी छान ड्राय होते ही कोळंबी. तर आजची ही रेसिपी जरा वेगळी आहे. तर कोळंबी बनवण्याचे असंख्य प्रकार आहे, त्यातला हा सगळ्यात सोपा आणि छान पटकन आणि झटकन होणारा. तर कोळंबी छान अशी फ्राय करून झालेली आहे, त्यातलं जे काही पाणी आहे ते पूर्ण गेलेलं आहे. आता वाटण्यासाठी जो कांदा तळून घेतलेला होता तो कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि एक हिरवी मिरची याची छान अशी बारीक पेस्ट करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामधून. तर यामध्ये खोबरं घातलेलं नाही आहे, ही बिना खोबऱ्याचीच करायची आहे. तर खूप छान होते, हॉटेलमध्ये सुद्धा तुम्हाला ही रेसिपी कुठे पाहायला मिळणार नाही, जी आपण आज घरीच बनवणार आहोत. तर पुन्हा एकदा कढई मी घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घातलेलं आहे मी नेहमीपेक्षा. आणि यामध्ये घातणार आहे सर्वात आधी आलं लसूण पेस्ट. छान व्यवस्थित परतून घेणार आहे, पसरून घेणार आहे. मस्त वास येतो तेलात टाकल्या टाकल्या आलं लसूण पेस्टचा. त्यानंतर मसाले टाकायचे आहेत लगेचच. एक चमचा आगरी मसाला, अर्धा चमचा घातलेला आहे इथे मी काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि हळद. हळद ऑलरेडी कोळंबीला लावलेली होती आणि पुन्हा थोडीशी घातलेली आहे. आणि नंतर घातलेला आहे हे धना पावडर. हे मस्तपैकी तेलामध्ये मसाले मस्त असे तळून घ्यायचे आहेत आणि याने खूप छान रंग येतो. तर त्यासाठी ना यामध्ये एक ट्रिक वापरायची आहे. तर ट्रिक अशी आहे की मसाले तळत असताना त्यामध्ये पाणी घालायचं, यामुळे लगेच कलर येतो. तर तुम्ही पाहू शकता मी पाणी घातल्यानंतर लगेच कलर आलेला आहे. अजून दोन मिनटं मी परतून घेते आणि मग तुम्ही पहा याचा कलर किती छान होतो तो. आणि यांना पूर्ण भाजीला छान अशी तर्री येते. कमी मसाल्यामध्ये कमी तेलामध्ये पण भाजीला छान तर्री येते. तर छानपैकी कलरसुद्धा चेंज झालेला आहे मसाल्याचा. आणि जे काही मी वाटण करून घेतलेलं होतं ते यामध्ये घातलेलं आहे आणि व्यवस्थित परतून घेणार आहे. तर दोन तीन मिनटं हे फक्त छान असं परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ह्या संपूर्ण मसाल्यासोबत हे वाटण जे आहे ना ते छान असं परतवून घ्यायचं आहे. अगदी दोन तीन मिनटामध्ये कलर याचा चेंज झालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालणार आहे. मला खूप जास्त पातळ नको आणि खूप जास्त घट्ट पण नको आहे, कारण की आम्ही खाण्यासाठी दोनच माणसं आहोत. तर थोडंसं पाणी घेत घेतलेलं आहे मी आणि थोडंसं आणखी वाढवलं त्यामध्ये, कारण की थोडंसं आटल्यानंतर ते पाणी कमी होणार आहे. तर तुम्हाला जर भातासोबत हे खायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ ठेवू शकतात. आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पाच एक मिनटं याला उकळी येऊ देणार आहे. उकळी आल्यानंतर आता जी काही कोळंबी फ्राय करून घेतलेली होती ती आता यामध्ये घालणार आहे. आणि मीठ ऑलरेडी घातलेलं आहे, कोळंबीलासुद्धा मीठ लावलेलं होतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण जरा सांभाळून आणि बस झाकण ठेवून ना पाच एक मिनटं शिजवून घेणार आहे. जोपर्यंत कोळंबी सॉफ्ट होत नाही तोपर्यंत. खूप वेळ लागत नाही, कारण की कोळंबी आपण ऑलरेडी तळून घेतलेली होती, तर त्यामुळे पटकन होते. तर बघा इतपत मला छान आहे ग्रेव्ही. तर गॅस बंद करते आणि आता गरमागरम छान अशा तांदळाच्या भाकरीसोबत सर्व करते. तर आजचा हा झटपट होणारा कोळंबी मसाला मी खास टिफिनसाठी बनवलेला आहे. अतिशय पटकन होणारा आणि तितकाच टेस्टी होणारा हा कोळंबी मसाला अगदी टेस्टी लागतो. तुम्हाला कुठे हॉटेलमध्ये मिळणार नाही किंवा कुठे बाहेर मिळणार नाही, तो फक्त आपण आपल्या घरीच बनवू शकतो. तर अगदी मस्तपैकी कोळंबी अशा पद्धतीने बनवा, खूप टेस्टी लागतात, खूप भारी येते आणि खायला खूप मज्जा येते गरमागरम भाकरीसोबत. तर तुम्हीसुद्धा जर कोळंबी आणली असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. ग्रेव्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ ठेवू शकतात. तर मस्त होते रेसिपी, खरंच खूप छान होते. वासानेच अगदी तोंडाला पाणी सुटतंय आणि मस्त घमघमाट पसरला आहे सगळीकडे घरामध्ये. तर नक्की बनवून पहा. तर मंडळी आज पुरतं इतकंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करून जा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye, thank you.